हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला नेहमी विचार येतो की चित्रपटातील हिरोईनींच्या केसांना एवढी शाईन, एवढी चमक कशी काय असते? महागडे शॅम्पू, सिरम किंवा सलून ट्रीटमेंटशिवाय आपल्याला या असे केस मिळू शकतात का? तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की केसांची खरी चमक एका बाटलीत नाही तर आपल्या आहारात, सवयींमध्ये आणि आपल्या देशी ज्ञानात दडलेली आहे. तर चला पाहूया केसांची चमक आणण्याचे हे रहस्य. आता पहिल्यांदा पाहू केसांची चमक म्हणजे काय. केसांची चमक म्हणजे फक्त बाहेरचा ग्लॉस नाही, हे आहे केसांची बांधणी, ताकद, ओलावा आणि आरोग्य. जेव्हा केस मजबूत, हायड्रेट आणि नीट पोचलेले असतात ना, तेव्हाच ते प्रकाश परावर्तित करून चमक दाखवतात. म्हणून शाईनी आतून येते, केवळ बाहेरचे प्रोडक्ट, महागडे प्रोडक्ट वापरून नाही. तर आज ना मी तुम्हाला आपल्या केसांना नैसर्गिक शाईन आणणारे आणि जर झाडूसारखे तुमचे केस असतील तर सिल्की, मऊ, मुलायम बनवण्यासाठी एक घरगुती रेमेडी दाखवणार आहे. आणि अगदी घरातल्या साहित्यांमध्ये रोज आपण भात खातोच ना, तर त्या भातापासून आजची रेमेडी मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुमच्याकडे राहिलेला भात असेल, कधी ना कधी भात राहतो, तर तो फेकून न देता त्याचा तुम्ही असा वापर करू शकता. तर आता मी किचनमध्ये आले आणि तुम्ही माझे केस पाहतच असाल तर मी बाहेरची कोणतीही ट्रीटमेंट घेत नाही, फक्त घरातल्या साहित्यांमध्ये, नैसर्गिक साहित्यांमध्ये केसांवरती उपचार करते, म्हणजेच होम रेमेडी मी करत असते. आणि खूप सारे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड आहेत, तर नक्की एकदा व्हिजिट द्या. तर चला अशीच एक सहज, सोपी आणि कोणीही करू शकेल अशी रेमेडी आपण पाहूया. इथे तांदूळ घेतले, जर तुमच्याकडे राहिलेला भात असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण आता माझ्याकडे भात राहिलेला नाही आहे ना, म्हणून मी तांदूळ इथे घेतलेत. केसांच्या लांबीनुसार म्हणजेच आपल्या केसांना पुरेल इतके तांदूळ घ्या. तर इथे चार ते पाच चमचा इतके मी तांदूळ घेतले असतील. आता हे स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायचे आहेत, पावडर वगैरे लावलेली असते तर दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्या. आता या तांदळापासून केसांना कोणते कोणते फायदे होतात, तर तांदळामध्ये अमिनो ॲसिड्स, व्हिटॅमिन्स आणि स्टार्च असतात जे केसांना मजबूत करतात. तसंच केसांना नैसर्गिक शाईनसुद्धा देतात. तांदळाचे पाणी किंवा पेस्ट आपली स्काल्प असते ना, तर ते थंड ठेवण्याचं काम करतं आणि जी आपली केसं तुटत असतात तर ते सुद्धा कमी होतं. केस मऊ स्मूथ होतात, त्यांची लांबी वाढायला मदत होते आणि केसांना एक छान डीप कंडिशनर म्हणून सुद्धा हे तांदळाची पेस्ट किंवा तांदळाचं पाणी काम करतं. तर आता तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका पातेल्यात किंवा छोटासा कुकर असेल ना तर त्याच्यामध्ये ते ट्रान्सफर करा आणि ते शिजेल इतकं पाणी या तांदळामध्ये ठेवा. आता या तांदळांमध्ये ना आणखी दोन साहित्य आपण ॲड करणार आहोत. तर बीट बीट हा घरी आणलेलाच असतो आणि हा शरीरासाठी भरपूर फायदेमंद आहे. स्किनला ग्लो आणि केसांना चमक देण्यासाठी बीट भरपूर फायदेमंद आहे.
तर इथे बीटचे पीस करून घ्या, कट करून घ्या किंवा किसून घ्या, जसं तुम्हाला सोपं वाटेल तसं करा. आता इथे ना मी अर्धा बीट इतका घेतलेला असेल, कट करून घेतला आणि जास्वंदीची फुलंसुद्धा घ्यायची आहेत. तर इथे मी तुम्हाला एक पर्याय सांगते, जर तुमच्याकडे जास्वंदीची फुलं नसतील किंवा बीट नसेल आणलेला तर ऑनलाईन ना हिबस्कस पावडर आणि बीट पावडर ना मिळते, तर ती जरी आणून ठेवलीत ना अतिउत्तम. पण सांगू का, नॅचरल वस्तू जास्त फायदा करतात, पण पर्याय नसेल म्हणून मी तुम्हाला सांगितलं. शहरामध्ये आपल्याला ही जास्वंदीची फुलं काही मिळत नाही, गावच्या ठिकाणी मिळतात, बीट इझिली मिळून जातो. तर आता हे छान शिजून घ्यायचं आहे, म्हणजे तीन ते चार शिट्ट्या तरी देऊन घ्यायच्या. तर आता इथे ना भात मी शिजायला कुकरवरती ठेवलेला आहे. तर पुढचंसुद्धा किचनमधलं साहित्य आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे आणखी बेनिफिट केसांना मिळण्यासाठी. तर दहा ते पंधरा लवंग घेतलेत. जर तुमच्या केसांची वाढ थांबलेलीच असेल, केस एकदम रफ कडकडीत आणि घनदाट केस नसतील तर तुम्ही लवंग घ्या. लवंगमुळे केसांची वाढ जलद होते आणि केस घनदाट व्हायला मदत होते. मेथीदाणा, कळोंजी, अळशीच्या बिया यांचे फायदे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेत. केसांची वाढ होण्यासाठी, केसांचा नॅचरल कलर टिकून राहण्यासाठी खूप सारे फायदे. तर आता त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा मी तुम्हाला सांगते की आपली केसांची काळजी कशी घ्यायची. आपल्याला असलेल्या काही चुकीच्या सवयींमुळे आपल्या केसांचं नुकसान भरपूर होतं आणि ते आपण आपल्याच हाताने करून घेतो. आता मार्केटमधले सल्फेर आणि पॅराबेन असलेले शॅम्पू आपण केस धुण्यासाठी वापरतो, तर त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, केस आपले कोरडे होतात. म्हणून सांगते की बाहेरचे महागडे शॅम्पू, बाहेरचे वेगवेगळे प्रोडक्ट वापरू नका. घरामध्ये नैसर्गिक पद्धतीने सुद्धा शॅम्पू बनवता येतो, त्याचासुद्धा वापर तुम्ही केस धुण्यासाठी करू शकता. त्याची जर रेमेडी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलवरती अपलोड आहे. आता इथे तुम्ही पाहिलंच असेल, कढीपत्ता घेतला, कळोंजी, मेथीदाणा, लवंग ह्याचा छान असा सिरम तयार करून घेते. म्हणजे मीडियम गॅसवरती दहा मिनटं तरी मी हे शिजवून घेते, म्हणजे क्वांटिटी थोडीशी कमी झाली पाहिजे, हे पाणी थोडंसं जाडसर झालं पाहिजे. आता हे शिजतंय ना तोपर्यंत आणखी सांगते, आपल्याला आणखी एक घाणेरडी सवय असते, तर ते म्हणजे सतत स्ट्रेटनर केसांवरती फिरवणं, कर्लिंग, आयरन, ब्लो ड्रायर अशा ज्या इलेक्ट्रॉनिक आपण वस्तू आहेत ना त्याचा वापर केसांवरती करतो. त्याच्यामुळे नैसर्गिक चमक केसांची निघूनच जाते, केसांमधील ओलावा नष्ट होतो आणि केस आपले कडक झाडूसारखे झालेले दिसतात. म्हणून ते वापरणं बंद करा, काहीही फायदा त्याच्याने होत नाही. तर आता इथे ना तांदूळ, बीट आणि जे जास्वंदीची फुलं होती ना तर ते मी इथे शिजून घेतलं आहे. आता हे थंड होऊन द्यायचं. जर छान असं शिजलं असेल ना तर मॅशरच्या साहाय्याने सुद्धा मॅश होतं, पण आता हे इतकं छान शिजलं नाही, त्याच्यामुळे मिक्सरला फिरवल्यानंतर मस्त अशी पेस्ट तयार होते. तर आता तुम्हाला रोजच्या वापरातील आपल्या चुकीच्या सवयी सांगते. सतत टाईट पोनीटेल, क्लिप वापरणं, त्याने सुद्धा ना आपले केस तुटतात. तुम्ही पाहिलंच असेल, एखादा रबर केसांना बांधला की तो रबर काढताना त्याच्यासोबत दहा बारा केस निघून येतात, त्याच्यामुळे टाईट पोनी बांधायची नाही. आता हा जो सिरम जो गॅसवरती ठेवला होता ना तर तो तयार झाला आहे आणि तो आपल्याला या तांदळांमध्ये ॲड करायचा आहे, म्हणजे जो भात शिजवून घेतला आहे ना त्याच्यामध्ये. तर हे ते पाहू शकता. आता हे मिक्सरला फिरून घ्यायचं. आणखी एक सांगते, केस विंचरताना लाकडाचे कंगवे ना ऑनलाईनसुद्धा मिळतात किंवा मार्केटलासुद्धा मिळतात, डीमार्टला, विशालला मिळून जातात. तर ते कंगवे केसांसाठी ना एकदम बेस्ट आहेत. त्याच्यामुळे केसांची जी शाईन असते ना नैसर्गिक, तर ते टिकून राहते. म्हणून ते कंगवे वापरा, प्लास्टिकचे कंगवे काही वापरू नका. आता इथे तुम्ही पाहू शकता हा जो भात शिजवून घेतला आहे तर तो मी मिक्सरला फिरून घेतला आहे आणि छान अशी फाईन पेस्ट इथे तयार झाली. ही पेस्ट आपल्या केसांना केस धुण्याच्या आधी लावायची आहे. आता याच्यामध्ये आपले केस मऊ मुलायम राहण्यासाठी तुम्ही खोबरेल तेल, बदामाचं तेल किंवा ग्लिसरीन जर असेल ना तर ते सुद्धा घालू शकता, नाहीतर मग एरंडीचं तेल हे घालून ही पेस्ट आपण आपल्या केसांवरती अप्लाय करायची. वीस मिनटं ठेवा किंवा पंचवीस मिनटं ठेवा आणि छान कोमट पाण्याने केस धुवून घ्या. महिन्यातून एकदा हा उपाय तुम्ही नक्की करा आणि तुमच्या केसांमध्ये फरक तुम्हाला नक्की जाणवेल. आणखी जाता जाता एक महत्त्वाचं सांगून जाते, केसांची मुळं मजबूत राहण्यासाठी आहार महत्त्वाचा आहे. आपल्या आहारात असावे biotin, vitamin E, omega three आणि प्रोटीन. आता बायोटीन कशामध्ये आपल्याला मिळून जाईल तर शेंगदाणे, बदाम आणि अंडी, व्हिटॅमिन ई अक्रोड, सूर्यफुलाच्या बिया, ओमेगा थ्री आळशीच्या बिया, अक्रोड, माशाचं तेल आणि प्रोटीन दूध, अंडी, डाळ, कडधान्य याच्यामध्ये मिळून जाईल. भरपूर पाणी प्या, म्हणजे दिवसातून तीन ते चार लिटर पाणी प्या. सात ते आठ तासाची झोप घ्या. आणखी महत्त्वाचं म्हणजे हार्मोन्स बदल म्हणजे थायरॉईड आणि पी सी ओ डी, त्याच्यामुळे आपले केस गळती खूप होते, तर योग्य व्यायाम करा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. धन्यवाद.